श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. त्याआधी आषाढ महिन्यातील जर तुमची काही कामं राहिली असतील, जसं की कुलाचार, नैवेद्य, साती असरांना नैवेद्य, तर ते लवकर उरकून घ्या, कारण अगदी काही दिवस बाकी आहेत. तर याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आषाढ महिना सुरू झाला की चातुर्मासाला सुरुवात होते आणि या चातुर्मासाला सुरुवात ही देवशयनी एकादशीपासून सुरुवात होत असते. या कालावधीत आपण सर्वजण श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करत असतो. नंतर श्रावण महिना येतो. या श्रावण महिन्यात आपण महादेवांची सेवा करतो. नंतर गणपती, पितृपक्ष या सगळ्या सेवा करत असतो. या सगळ्या सेवा करता करता आपण सर्व बघा देवांच्या देवतांच्या सेवा करतो, कुलाचार करत असतो. त्या त्या तिथीला आपण त्या त्या देवांची सेवा करत असतो. परंतु या चातुर्मासाच्या कालावधीत सर्व सेवा करता करता विशेष श्रीहरी विष्णूंची सेवा आपल्याला आवर्जून करायची असते. आणि आषाढ महिन्यात आपण का बघा कुलाचार नैवेद्य देखील करायचा असतो. तर या आषाढ महिना संपायला अवघे काही दिवस आता बाकी आहेत आणि अजूनही तुमच्याकडून जर राहून गेलं असलं तर तुम्ही आवर्जून करू शकता. आषाढ महिन्यात बघा आपण साती आसरा म्हणजेच देवीला नैवेद्य दाखवत असतो. आषाढ महिन्यात बऱ्याच ठिकाणी बघा हे साती आसरा देवीचं मंदिर असतं. प्रत्येक गावात असेलच असं नाही, काही गावात असतं काही नाही. तर नसेल तरी बघा ग्रामदेवतेला नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचबरोबर या आषाढ महिन्यात बऱ्याच भागात अशी देखील प्रथा आहे की म्हसोबाला मांसाहाराचा नैवेद्य अर्पण केला जातो. म्हणजेच काय, तर एखाद्या प्राण्याचा बळी दिला जातो आणि त्याचा नैवेद्य करून तो म्हसोबाला अर्पण केला जातो. अशी काही भागात परंपरा आहे. प्रत्येक भागात ही वेगवेगळी प्रथा आहे. तुमच्याकडे जशी प्रथा असेल ना अगदी तसं तुम्ही करू शकता. आणि जर तुमच्याकडे प्रथा नसेल तरी बघा एक गोष्ट नक्की करू शकता. या आषाढ महिन्यात किमान एक तरी सुवासिनीला तुम्ही जेवू घातलं तर अतिशय उत्तम. सुवासिनीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानायचं आहे आणि तिला जेवू घालायचं आहे. अगदी तुम्ही काहीही जेवायला तुम्ही बनवलं, त्याचा डाळ भात चपाती भाजी गोड काहीतरी तरी चालणार आहे. जर बघा तुमच्याकडे आषाढ महिना, कारण हा आषाढ महिना हा मर्यायचा महिना मानला जातो, त्यांचा मानसन्मान हा आपण करायचा असतो. जसं की साती आसरांना नैवेद्य द्यायचा असतो. नसेल तर तुमच्या गावात ग्रामदेवता असेल, जसं की गावात कुठलंही देवीचं मंदिर असेल ना, तर कुठलंही असू द्यात, मग त्या देवी तर बघा त्या देवीचं मंदिर मग माता लक्ष्मीचं प्रतीक तिला मानायचं आहे आणि तिला 7 नैवेद्य किंवा 9 नैवेद्य जसं तुम्हाला शक्य होईल तेवढे नैवेद्य अर्पण केले जातात. प्रत्येक गावात प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. आता बघा आमच्याकडे मळगंगा मातेचं मंदिर आहे, तर तिथे गोडाचा नैवेद्य केला जातो, म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल ना अगदी तसं तुम्ही करू शकता. परंतु नाहीच तर बघा आषाढ महिना संपण्याआधी तुम्ही एक करू शकता. तुमच्याकडे पद्धत जरी नसेल ना तरी आषाढ महिन्यात तुमच्या जवळपास जर ग्रामदेवता असेल, कुठलंही मंदिर असेल तर अगदी साधं डाळ भात भाजी चपाती करून गोड काहीतरी करायचं आहे. मग शिरा करा, खीर केली तरी चालेल, याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालतो. त्याचबरोबर हा सगळा नैवेद्य देवीच्या मंदिरात जाऊन द्यायचा आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर एक नारळ तिला फोडायचा आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आषाढ महिना हा देवीचा महिना मानला जातो, तर या महिन्यात आवर्जून एक तरी सुवासिनी जेवू नक्कीच घालावी, यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होत असतो. तर बघा त्यानंतर आपण यामध्ये आपण खूप काही सेवा करत असतो. जसं की दुर्गा सप्तशतीचे जेवढे पाठ शक्य असतील तेवढे पाठ केले तर अतिशय उत्तम. आता तुम्ही करतही असाल बऱ्याच जणी, तर अतिशय उत्तम. त्या जेवढे नाही तर बघा किमान मंगळवार शुक्रवार, आता मंगळवार तर नाही पण किमान शुक्रवारी तुम्ही हा पूर्ण दुर्गा सप्तशतीचा जर संपूर्ण पाठ नक्की करा. हा ग्रंथ नसेल तरी बघा मग काय करायचं आहे, तुम्ही देवी महात्म्याचं पठण तुम्ही करू शकता. तुम्हाला पठण करायला शक्य नसेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून जरी श्रवण केलं ना तर तरी देखील चालणार आहे. तर ही सेवा अत्यंत महत्त्वाची अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर अजूनही बघा तुमच्या जवळपास जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे देखील ही सेवा केली जाते. रोज तिथे या कालावधीत श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो. तिथे जाऊन जरी ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. या आषाढ महिन्यात कुलदेवीची ओटी देखील भरली जाते. तुम्ही जर एखादी सुवासिनी जेवू घातल्यानंतर यथाशक्ती तिची ओटी भरली तरी चालणार आहे.
साधंच तुम्ही बघा, एक नारळ घ्यायचा आहे, ब्लाऊज पीस, तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू आणि काहीतरी त्याच्यावर दक्षिणा ठेवून तिची अगदी साधी सोपी अशी ओटी जरी भरली ना तरी चालणार आहे. ह्या सुवासिनीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण नक्की करा, पठण करा, श्रवण करा, जेवढं जमेल तेवढी सेवा करा. अत्यंत प्रभावी ह्या सेवा आहेत. कुलाचार हा आवर्जून करा, कारण कुळाचं रक्षण करत असते कुलदेवी, हे आपल्या कुळाचं रक्षण करणारे असते, त्यामुळे तिचा मान सन्मान हा नक्कीच करायचा आहे. अत्यंत प्रभावी अशा या सेवा आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.